हब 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 हब. कोसल शिव, कोसल शिव.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही गेलो होतो नदीवर पार्टी करायला होळीनिमित्ताने. तर सकाळीच लवकर जाऊन अजितदा आणि संकेत आणि चिकन, मच्छी, सर्व कोल्ड्रिंक वगैरे सर्व सामान सगळे ते घेऊन आले आणि इकडं वाटण्यासाठी लागणारी सर्व तयारी करून घेतली. कांदे, आला लसूणची पेस्ट वगैरे बनवून घेतली. ही तुम्ही पाहू शकता आमच्या गावाजवळची नदी, आंबा नदी. तर अशा निसर्गरम्य वातावरणात आम्ही सुरुवात केली. पहिले सर्व म मच्छी आणि कोलंबी सर्व धुवून घेतली. त्याच्यानंतर इकडे चिकन सर्व मॅरिनेट केलेलंच होतं ऑलरेडी. ही पहा आमची पूर्ण टीम. आणि मस्त अशा झाडाच्या सावलीखाली आम्ही आता मॅरिनेशन करत होतो. बांगडे, परत हलवा आणि कोलंबी, तीन प्रकारची मच्छी होती. सर्व मॅरिनेशन करून झाले झालेलं होतं. इकडं लगेच चिकनला फोडणी द्यायला कांदा पाहिजे होता, तर समरने लगेच सर्व कांदा विंदा कापून घेतला. आणि इकडं सुरुवात झाली आहे बांगड्यावर बांगडे फक्त टाकत आणि हे काढत बस. इकडं फोडणीला टाकला कांदा, मस्त टाकले सगळे मसाले, वाटण बिटण बनवून आणलेलं घरून. आणि मस्त अशी आम्ही चिकनला मस्त फोडणी दिली. आणि ग्रेव्ही बघा, तुम्ही बघू शकता, एकदम स्पायसी अशी आम्ही ग्रेव्ही बनवली. आणि सर्व मसाले त्यात ॲड करून आता आमचा चिकन जवळजवळ रेडी झाला होता. चिकन रेडी झाल्यावर आम्हाला परत अजून तिसरा मेनू बनवायचा होता, तो म्हणजे कोलंबी. ही बघा कोलंबी कशी झाली एकदम स्पायसी. जेवण बनवता बनवता बांगडं गार होतील म्हणून पहिला एक बांगडा खाऊन घेतला, एकदम कडक झालेला. आणि तुम्ही बघू शकता नदीचा व्ह्यू आणि त्याच्या बाजूलाही आमची मस्त जोरदार पार्टी चालू होती. आणि सगळेजण आता जेवायची वाट बघत होते, आशेने बसलेले सगळे. ते कोलंबी पण झालेली रेडी, तिकडं लगेच चिकन पण रेडी होता. आता फक्त आम्हाला हे सर्व घेऊन नदीच्या मस्त काठाला बसून खायचा होता.
भातवाल्याने डोक्यावर भात घेतलेला तर जशी काय पन्नास किलोची गोण घेतलेली डोक्यावर असं चालत होता. दिवसभर काहीच काम नव्हता केला. आणि हा बघा इकडं चिकनचा टोप घेऊन कसा हळूहळू उतरतोय. आता मस्त कोलंबीचा रस्सा, चिकन, मस्त चिकनची ग्रेव्ही आणि राईस आमचा रेडी होता. अशा पार्टीची मजा तुम्ही फक्त आणि फक्त कोकणातच घेऊ शकता.